शंकरअण्णा धोंडगे हे शेतकरी चळवळीतील एक मोठं नेतृत्व. शरद जोशी यांच्या तालमीत तयार झालेले शंकरअण्णा धोंडगे हे आक्रमक चेहरा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे. शंकरअण्णा यांनी शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी अनेक उग्र आंदोलने केली. 3-3 महिने जेल भोगले. केवळ रस्त्यावरची लढाई लढून चालणार नाही, तर सभागृहात शेतकऱ्यांचा आवाज घुमला पाहिजे या उद्देशाने शंकरअण्णा यांनी अनेक निवडणुका लढवल्या, पण त्यांना फक्त एकाच निवडणुकीत यश मिळाले. शंकर अण्णा यांना शेतीचा, पाण्याचा खूप मोठा अभ्यास आहे. ज्या पद्धतीने त्यांना संधी मिळायला पाहिजे त्या पद्धतीने मिळाली नाही. आज अण्णांचे 70 वर्षे झाले असतानाही एखाद्या तरुणालाही लाजवेल असंच त्यांचं काम आहे. लोहा कंधार तालुक्यात मोठी अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीत शेतकरी व सर्वसामान्य जनतेचे मोठे नुकसान झाले आहे. तालुक्यातील अनेक गावात पाणी घुसले आणि गावेच्या गावे पाण्याखाली गेली. 8 ते 10 फूट पाणी हे नागरिकांच्या घरात घुसले. यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेकांची घरे पडली आहेत. घरातल्या संसार उपयोगी वस्तू पुराच्या पाण्यात वाहून गेल्या. अनेकांच्या घरावरचे पत्रे वाहून गेले. शेतकरी व नागरिकांची अवस्था पाहून शंकरांनी उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिकांना मदत मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही असा एल्गारच शंकरअण्णा धोंडगे यांनी केला. तर आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अजित पवार यांच्या कानात बोलून संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या व्यथा सांगाव्यात असा सल्ला आहे यावेळी शंकरअण्णा धोंडगे यांनी दिला आहे.
कंधार तालुक्यात मागील आठवड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीग्रस्तांच्या वतीने व संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याचा मोर्चा, संयुक्त मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर आणला. त्यामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले.
आम्ही आता सर्वांच्या वतीनं एक इथल्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आणि मागणी केली की येत्या 2 दिवसामध्ये तुम्ही तुमची संपूर्ण यंत्रणा पंचनाम्याची असेल, सगळा आढावा घेणारी असेल, ही 2 दिवसात यंत्रणा चालू करावी, तातडीने चालू करावी, नाही तर आम्हाला दुसऱ्या मार्गाने जावं लागेल. वेळ पडली तर मी मुंबईलाही या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सरकारच्या प्रतिनिधीलाही भेटेल, कारण हे 80 वर्षातलं या भागातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त नुकसान आणि आपत्ती असलेलं भाग आहे. लोकप्रतिनिधी जर एक आठवडा होऊन या भागातले, या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जर त्याची दखल घेत नसतील किंवा जबाबदारी पाळत नसतील तर शेवटी आम्हाला मोर्चाच्या रूपाने इथं एकत्रित भावना व्यक्त करण्याशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता. आज ते आम्ही व्यक्त केल्यात. त्यांना आम्ही 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 2 दिवसानंतर मग आम्ही वरच्या पातळीवरूनही आम्ही प्रयत्न करू, पण जोपर्यंत बळीराजाच्या आमच्या नुकसानग्रस्तांच्या पदरात नुकसान भरपाई किंवा मदत पडणार नाही तोपर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही. मुंबई त्या कानात बोलणारे म्हणजे चिखलीकर साहेब आमदार आहेत, ते या पक्षातला माणूस त्या पक्षातला माणूस घेऊन येऊ काय दादा म्हणून कानात सांगतात. आमचं म्हणणं एकदा कानात कंधार लोह्या तालुक्याच्या बळीराजाची येळ वाईट आहे, त्याच्यावर संकट आले, याच्यासाठी थोडं एक बार कानात बोलावं असं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.